पालिकेच्या वतीनं मान्सूनपूर्व कामं हाती घेण्यात आली असून पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी पाहणी केली.
सोलापूर महानगरपालिकेच्या 1 ते 8 विभागीय कार्यालयांकडील मान्सूनपूर्व कामं सुरू असून सोलापूर शहरातील एकूण क्षेत्र 178 स्क्वेअर किलोमीटर असून त्यामध्ये 42 किलोमीटरचे उघडे नाले आहेत. तसंच वेगवेगळ्या डायमीटरचे 217 किलोमीटरची ड्रेनेज लाईन आहे. तसंच मान्सूनपूर्व नाले सफाई कामं सुरू करण्यात आली आहेत. त्याची पाहणी पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी केली. यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, नगर अभियंता सारिका अकुलवार, विभागीय अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. सोलापूर शहरात मुसळधार पावसामुळं काही भागांमध्ये आणि घरांमध्ये पाणी शिरलं होतं. अशा हांडे प्लॉट, बाळे परिसर आदी ठिकाणची पाहणीसुद्धा पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी केली. उपस्थित असलेल्या अधिकाऱ्यांना उपाययोजना करण्यासंदर्भात त्यांनी सूचना दिल्या. यावेळी किरण पवार आणि परिसरातील नागरिक उपस्थित होते.